नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. तर आता संध्याकाळचे 6, 6:30 वाजलेले आहेत आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करूया. किचनवरती बघा भरपूर असे भांडे पसरून बसलेले आहेत आणि इथं पातेल्यामध्ये माझ्याकडं भरपूर असं दूध आहे. दूध पूर्ण आटलेलं आहे, म्हणजे थोडक्यात याचा खवा बनण्याच्या तयारीला आहे. पण याचा आपण भरपूर असा वेगळा पदार्थ बनवणार आहोत, कारण याची फरमाईश काही वेगळीच आहे. तर इथं बघा बाहेर वातावरण कसं झालेलं आहे आणि 2 दिवस झाले पंढरपूरमध्ये पाऊस चालू आहे, त्यामुळे बाहेर पावसाचं वातावरण आहे. मला वाटतं ऑलमोस्ट सगळीकडेच पावसाचं वातावरण आहे. आणि आता या पावसाच्या वातावरणात सानू आलेली आहे शाळेतून, सानू अभ्यास करत बसलेली आहे. बाहेरचं वातावरण थोडंसं दाखवते तुम्हाला आणि पुढं आपण लगेच किचन वगैरे आवरून इथं आपण पदार्थ बनवायला सुरुवात करूया. आता ते जे दूध होतं आटलेलं ते दूध दाखवलं तुम्हाला, मिक्सरमधून फिरवून घेतलं, कारण त्याची साय जी आहे ती खूप घट्ट झालेली होती. आता हे मिक्सरमधून फिरवून फिरवून घेतलेलं दूध जे आहे ते मस्त असं पातळ क्रीमी झालेलं आहे. आता हे क्रीमी झालेलं दूध जे आहे ते आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथं कढई घेतलेली आहे, कढईमध्ये मी थोडंसं पाणी घातलं. पाणी घालण्याचं कारण आता हे दूध जे आपण कढईमध्ये ओतलेलं आहे ते खाली चिटकू नये म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. जर तुमच्याकडं मलाईदार दूध नसेल तर तुम्ही असंही दूध साधं घेतलं तरी चालेल. फक्त दूध आटवायच्या वेळेला काय करायचं, अगोदर थोडंसं त्यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे आपलं दूध जे आहे ते जास्त तळाला चिटकणार नाही. आता दूध कढईमध्ये ओतून कढई गॅसवरती ठेवलेली आहे आणि आता इथं थोडं थोडं हलवत हलवत याला दूध आटवून घ्यायचं आहे. इथं बघा काजू बदाम पिस्ते घेतलेले आहेत. आमच्या अभिदादाला मात्र आज रबडी खायची आणि रबडीमध्ये काजू बदाम टाकलेले आवडत नाही, तरीसुद्धा मी टाकणार आहे. त्याला समजणार सुद्धा नाही कसे टाकायचे ते. तर बघा लहान मुलांना बऱ्याच वेळेला काजू बदामचे किंवा ड्रायफ्रूटचे काप कुठल्याही खिरीमध्ये टाकलेले आवडत नसतात. तर आपण काय करायचं, आपण पण आपली आयडिया चालवायची. इथं खिसणी घेतलेली आहे, खिसून सगळे ड्रायफ्रूट्स घेणार आहे मी, म्हणजे त्याची पावडर बनवणार आहे. पावडर बनवल्यानंतर कोणाला ओळखा येते हो. तर इथं मी मस्त अशी काजू बदाम पिस्त्याची पावडर घातलेली आहे. ड्रायफ्रूट्स कोणते घालायचे ते तुमच्या आवडीने घालायचे आहेत. इथं भरपूर असे ड्रायफ्रूट्स घालू शकता. काजू बदाम पिस्ता मी घेतलेला आहे आणि आता हे किसून झालेलं आहे. गॅसवरती दूध ठेवलेलं आहे, ते हलवत हलवत आटवत आटवत आपण हे ड्रायफ्रूट्स किसून घेतलेले आहेत. बघा चतुर्थी होती, चतुर्थी स्पेशल आम्ही इथं रबडी बनवलेली आहे, कारण आज आमच्या अभिदादाची फरमाईश होती की मम्मी रबडी खायची आहे. कधी न रबडी खाणारा मुलगा आज रबडी मागून खातोय. तर इथं माझं दूध जे आहे ते हळूहळू मीडियम टू लो हीटवर आपण आटवून घेत आहे. मध्ये मध्ये त्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे साई त्याची गोळा होणार नाही. तर हे दूध जे आहे ते आपण हलवून घेऊया. आता यामध्ये घालूया थोडीशी साखर. बघा आता कडेला लागलेलं दूध जे आहे ते पण हलवून घ्यायचं आहे आणि यामध्ये घालायची आहे साखर. तर चतुर्थीच्या वेळेस दरवेळेस आपण मोदक बनवतो, दरवेळेस मी मोदक बनवते, पण यावेळेस आम्ही प्लॅन थोडासा चेंज केला आणि गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी इथं आम्ही रबडी बनवलेली आहे. तर आम्ही इथं मी चवीपुरती साखर घातलेली आहे बघा. तर साखर घालून सगळीकडे व्यवस्थित हलवून घेऊया दूध.
आणि इथं रबडी जी आहे ना ती आपण आपल्या आवडीप्रमाणे करायची आहे, कारण बऱ्याच जणाला घट्ट रबडी आवडते तर बऱ्याच जणाला पातळ. मी पातळच करणार आहे कारण मला जास्त घट्ट रबडी आवडत नाही. तर इथं हे दूध आहे ना साखर घालून व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे. आता यामध्ये घातली मी विलायची. विलायची पूड करून घेतली मी, लगेच इन्स्टंट विलायची पूड केलेली आहे आणि ती पूड घातलेली आहे. तर विलायची पूड घालूनसुद्धा मस्त असं हे दूध हलवून घेऊया. तर बघा हळूहळू आपलं दूध आटू लागलेलं आहे. यामध्ये विलायची घातली आणि आता यामध्ये घालूया लगेच किसून घेतलेले ड्रायफ्रूट्स. तर यामध्ये तुम्ही केशरसुद्धा घालू शकता. तर मी इथं किसून घेतलेले ड्रायफ्रूट घालते. मुलं जर असे ड्रायफ्रूट खात नसतील तर बदाम दुधामध्ये वगैरे किसून त्यांना दिलं तर काहीच हरकत नाही. तर सगळं दूध व्यवस्थित असं हलवून घेऊया. इथं आपण ब्लॉग विथ recipe बनवतोय. तर हा पहिला ब्लॉग विथ recipe आहे. कशी वाटते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती बघा मी सुरुवात केलेली आहे ब्लॉगिंग करायची. तर आता ब्लॉग येत आहेत आपले Sonalis Kitchenवरती. नक्कीच चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भरपूर अशा रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करते मी. रेसिपीसोबत काही ब्लॉगसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे माझी ही नवीन आयडिया तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथं आपली रबडी बासुंदी तयार झालेली आहे. आणि आता ही थंड झाल्यानंतर मी काय केलं, आबीला थोडीशी टेस्ट करण्यासाठी दिली, कारण त्याला खायची होती. त्याला करेपर्यंत सुद्धा दम नव्हता, मला खायची खायची.
कशी झाली आहे?
त्याला विचारलं तर बघा किती रिॲक्शन भारी आहे त्याची.
छान झाली. छान झाली.
आणि इथं बघा रबडीचा वास बघून ही मणी पळत आलेली आहे. हिचं वैशिष्ट्य सांगते तुम्हाला की ही मणी आम्ही पाळलेली नाही आहे, पण अख्ख्या गल्लीची ही मांजर आहे. कारण सकाळ संध्याकाळ दुपार जशी आपल्याला भूक लागते तसं 3 वेळा ही दूध पिण्यासाठी येत असते. रतीबच आहे हिचा आमच्याकडे, कारण तिला दूध देतात मुलं प्यायला, म्हणून ती रोज दूध पिण्यासाठी येते आणि हक्काने अगदी दूध मागून पिते. तिला काही असं भीती वगैरे वाटत नाही आहे मारतील बिरतील का म्हणून. आणि बघा इथं तिला दूध दिलेलं आहे आणि आता दूध प्यायला लागलेली आहे. तिला मी मारलं पण, कारण ती दुधात तोंड घालायला लागली होती, त्यामुळं मी तिला जास्त घरामध्ये येऊ देत नाहीत. पण मुलांना आवडतं मांजर, कुत्रे मुलांना फार आवडतात, प्राणी फार आवडतात, त्यामुळं मुलं तिला दूध ठेवतात. मग दूध प्यायच्या निमित्ताने येते, पण ती पण आम्हाला खूप जीव लावती, मियाव मियाव करून मागं फिरत असती. घरामध्ये आल्यावर जोपर्यंत दूध देत नाही तोपर्यंत ती मागं फिरत असती. तर आता मणीसुद्धा पोट भरून जेवते. आता आबीलासुद्धा मस्त अशी रबडी टेस्ट करण्यासाठी दिलेली आहे. हा रबडीचा बेत मस्त झाला होता, खूप छान झाली होती. जसं जसं थंड होईल ना तसं तशी दाटसर होते. यामध्ये मी मिल्क पावडर वगैरे अजिबात वापरलेली नाही, मलाईदार दूध आहे ते, त्यामुळे मस्त असा घट्टसरपणा आलेला आहे. काजू बदाम पिस्त्यामुळे सुद्धा मस्त घट्टपणा आलेला आहे. रबडीची रेसिपी कशी वाटली आणि छोटासा ब्लॉगसुद्धा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, अशी रबडी तुम्ही नक्की ट्राय करा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा ब्लॉग विथ व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खावा, मजेत राहावा आणि पाहत राहावा Sonalis Kitchen and vlog. Video पाहिल्याबद्दल धन्यवाद.